नमस्कार, मी श्रद्धा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Shraddhas channelमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन आगळी वेगळी रेसिपी, ती म्हणजे मस्त आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. सगळ्यांनाच आंबे आवडतात, पण ते तसे आंबे खाण्यापेक्षा खूप जणांना त्याचे काहीतरी विविध प्रकार करून खायला आवडतात. तर आज आपण बघणार आहोत आंब्याचा शिरा, अगदी झटपट होणारा, मऊ लुसलुशीत असा अप्रतिम भन्नाट चव असलेला आंब्याचा शिरा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आंब्याचा शिरा तयार करण्यासाठी मी इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे. एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि एकाच वाटी आपल्याला तीच प्रमाण शिरा आपल्याला वापरायची आहे पूर्ण शिरा करताना. रवा अगदी बारीक आहे, जाडा रवा घेतला तरीही चालेल. बारीक रवा हाय फ्लेमवरती आपल्याला एक साधारणतः दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे जास्त, फक्त फुलू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता छान पद्धतीने फुललेला आहे रवा. आपल्याला सारखं सारखं आपल्याला फिरवत राहायचं आहे, करपू द्यायचा नाही आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकण्यामध्ये कंजूसी नाही करायची आहे. एक साधारणतः पाव ते एक कप किंवा एक वाटी तूप लागेलच आपल्याला याच्यासाठी. तर ज्या वाटीने आपण रवा टाकलेला आहे त्याच वाटीने आपण तूपसुद्धा टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या गॅसची गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कच्चं राहायला नको आणि जास्त करपायलाही नको रवा. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपण इथे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी हे गरम केलेलं नाही आहे, नॉर्मल आहे रूम टेम्परेचर, तर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर पाण्याचा वापर केला तरी चालेल. एक वाटी रव्याला दोन वाटी पाणी असं लागेल. वेलची पूड इथे टाकून घेतलेली आहे आणि छान असं ढवळून घेतलेलं आहे. कुठेच गुठळ्या व्हायला नको, लम्स व्हायला नको याची दक्षता घ्यायची. आणि असं छान तुम्ही बघू शकता एका वाटीला दोन वाटी पाणी किंवा दूध हे पुरेसं आहे. जास्त आसटसुद्धा नको आपल्याला शिरा आणि जास्त कोरडासुद्धा नको. त्याच वाटीने आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर आंबे खूप जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळं काही जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. आणि बेदाणे मी इथे टाकून घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे टाकू शकता, पण शक्यतो ज्या गोष्टीचा आपण शिरा करत आहे, ज्या जो पदार्थ टाकून आपण शिरा करतो त्याची टेस्ट जायला नको ड्रायफ्रूट्सच्या मागे, त्यामुळे मी इथे स्किप केलेलं आहे. झाकण ठेवून आता आपण मंद आचेवर याला शिजून घेऊया.
शिरा फार कच्चाही राहायला नको आणि फार असा करपायलाही नको, तर त्याची अशी काळजी घ्यायची. असा खूप आसटही नको आपल्याला आणि खूप असा मोकळा मोकळाही शिरा नको. तुम्ही बघू शकता शिऱ्याचं टेक्स्चर हे किती सुंदर आलेलं आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणखी याला आपण मंद आचेवर शिजून घेऊया. कच्चा राहायला नको अजिबातच, नाहीतर तो चिकट होतो शिरा खाताना आणि तो स्वाद असा लागत नाही. तर बघू शकता एक मिनिटाने मी पुन्हा झाकण काढून घेतलेलं आहे. छान आपण सराट्याने आता त्याला मिक्स करून घेऊया. कुठेच आपल्याला शिरा असा करपलेला नाही आहे किंवा लागलेला नाही आहे आणि ती जागा सोडत आहे, शिरा जागा सोडत आहे म्हणजे आपला शिरा आता तयार आहे. याच्यामध्ये मी देवगड आंब्याचा पल्प टाकून घेत आहे. तुम्ही क्यूब्स टाकले आंब्याचे तरीही चालेल. तर हा मी मिक्सरने बारीक नाही केलेला आहे. एक आंबा स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये त्याचा पल्प काढून घेतला आणि रवीने त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जसंच आपण आंब्याचा गर टाकलेला आहे तसंच तुम्ही बघू शकता शिऱ्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. अगदी केशरी आंबा आहे तर कलरसुद्धा छान असा केशरीच आलेला आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ऑलरेडी आपण इथे दोन कप दूध पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक वाटी पल्प टाकला तर खूप जास्त आसट होईल, चिकट लागेल, तर असं काहीच नाही आहे. रवा अगदी सगळं शोषून घेतो आणि पुन्हा आता याला आपण झाकण ठेवून शिजून घेऊया. खूप अप्रतिम अशी चव लागते या आंब्याच्या शिऱ्याची. नॉर्मल शिरा तर आपण बाराही महिने खातो, पण आंब्याचा शिरा खाण्यासाठी एक स्पेश स्पेसिफिक आपल्याला टाईम लागतो, सीझन लागतं, त्या सीझनमध्ये आपण हे खाऊ शकतो. तर बघू शकता आंब्याचा सीझन आला की तुम्ही काहीतरी असे वेगळे पदार्थ करून खा, अतिशय सुंदर असं टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने आपला जो आंब्याचा शिरा आहे तो बनून रेडी आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे सगळं काही आपल्याला मंद आचेवरच करायचे आहे सगळी प्रोसेस. तर इथे एक मी स्कूप घेतलेला आहे, त्या स्कूपनी मस्तपैकी असं टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली टाकल्या जात आहे, जास्त आसटही नाही झालेला आणि जास्त हे पण नाही, मोकळा पण नाही झालेला आहे. आणि थोडं गार्निशिंगसाठी मी इथे आंब्याचे क्यूब्स टाकून घेत आहे. अगदी झटपट होणारा शिरा आहे. कोणीही पाहुणे आपल्या घरी आले तर नाश्त्याला काय करायचं तो प्रश्न पडतो. तर घरी जर आंबे असेल तर एकच आंबा लागतो आपल्याला आणि एका आंब्यामध्ये आपल्याला एका वाटीमध्ये तीन ते चार व्यक्तीचा नाश्ता होतो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि हे अप्रतिम आहे. तर तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही व्हिडिओमधनं याची टेस्ट तुम्ही घेऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला हे घरी बनवून खावं लागेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती व्हिजिट केली असेल तर नक्की सबस्क्राईबची बटन प्रेस करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे जे माझे व्हिडिओज अपलोड होतील तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर भेटूया आपण अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.